काय भावनाच्या दिवशी आज दोन लोकांच्या या ठिकाणी जयंत्या मनवल्या जात आहेत तुम्ही खून दो आहे तुम्ही आजादी दुंगा हे आदरणीय सुभाषचंद्रजी बोस आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं होतं मुझे खून दो माय तुम्ही आजादी दुंगा आणि शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्व हा माझा श्वास आहे या नावानं या राज्यामध्ये आणि देशामध्ये एक वादळ निर्माण केलं आणि त्याच वादळामध्ये एक आम्ही कार्यकर्ते आहोत कि आमाला की ज्यांनी आम्हाला या स्थानावर आणण्याकरता या स्थानावर पोचवण्याकरता त्यांचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त झाले आज मुंबई आणि शिवसेना प्रमुख महाराष्ट्र आणि शिवसेना प्रमुख मराठी आणि शिवसेना प्रमुख आणि हिंदुत्व म्हणजेच प्रमुख अशा वंदनीय शिवसेना प्रमुखांचा आज जन्मोत्सव आहे आज कोणी म्हणत असलं की शिवसेना प्रमुख गेले आहेत तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे वाटतं की शिवसेना प्रमुख गेलेले नाही आहेत माणूस मरतो पण माणसाचे विचार मरत नाही आणि शिवसेना ही विचारानं चालणारी संघटना आहे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी या नावानेही शिवसेना शिवसेना प्रमुखांनी पुढे नेली आणि ज्या ज्या वेळेस भगव्यावर हिंदुत्वावर अन्याय झाला त्यावेळेस शिवसेना प्रमुखांनी या देशामध्ये दाखवून दिलं की मी काय करू शकतो की माझा आवाज काय करू शकतो आज आपण पाहिला असेल त्याच विचारांनी ज्यावेळेस शिवसेना लयात जात होती तर एकनाथराव शिंदेसारख्या माणसानं उठाव केला आणि भगवा हा शिवसेना प्रमुखांनी जो तेवत ठेवलेला आहे तो कायम ठेवण्यासाठी गुवाहाटीतून मुंबई प्रवास करून त्या भगव्याला जिवंत राहण्याकरता जे जे करावं लागलं ते त्यांनी केलं आहे आणि आज आपण बघतोय की त्याच एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना ही उभी आहे आणि ती पण अशी उभी आहे की मजबूतीनं उभी आहे आज साठ आमदार आणि जवळपास दहा खासदाराच्या बलबुत्यावर शिवसेना शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी वाटचाल करते मला माहिती आहे की आत्मा अमर आहे शिवसेना प्रमुखांचा आत्मा इथे आम्हाला आशीर्वाद देत असेल की होय बाळांनो तुम्ही माझी शिवसेना पुढे सरसोलेली आहे माझे आशीर्वाद तुम्हाला आहे वंदनीय शिवसेना प्रमुखाला माझा मानाचा मुद्रा जय हिंद जय महाराष्ट्र सर पण तो संजय राऊतांनी असे टीका केलेली आहे की जी तुमची शिवसेना आहे ती भाजपने निर्माण केलेली आहे चायनीज माल जो आहे तसा आहे अशी त्यांनी टीका केली संजय राऊतच हा माझा माल आहे त्याच्यामुळे संजय राऊतांनी कुणाला काय बोलावं त्याला मी काय भाव देत नाही आणि भाव देण्यासारखा तो माणूस पण नाही हे बघा याचा विचार पंतप्रधान करतील शिंदे साहेब करतील देवेंद्रजी करतील तो विचार त्यांना करण्याची गरज नाहीये त्यांनी जाऊन काँग्रेसची पप्पी घ्यावी आपल्याला काही बघा शिंदे साहेबांच्या डोक्यात काय असतं ते आम्हालाच कळत नाही जेव्हा ते दाढीला हात लावतात तेव्हा काहीतरी करतात आता काही सांगता येत नाही दुसरीकडे आज आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका आहेत त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे एकला चेहरा नारा आज देतील असं म्हटलं जात आहे कसं बघत या नाराज तो त्यांचा विषय आमचा विषय काँग्रेस बरोबर गेलेली शिवसेना ती परत येईल असं वाटतं तुम्हाला

लाडक्या बहीण योजनेचा मिळालेला आहे अशी माहिती समोर आली आहे एकीकडे बांगलादेशी हटाव ही मोहीम सुरू झालेली आहे तर दुसरीकडे लाभसुद्धा योजनेचा सरकारच्या घेतला पाहिजे हे बघा बांगलादेशी काय घुसखोरी आजच झाली असं नाही ही ममता बॅनर्जीच्या वाया येणारी घुसखोरी आहे त्यामुळे आम्ही काय हेच सांगत गेलो आहे की सीमेच्या ज्या रेषा आहेत तिथनं जी येणारी घुसखोरी आहे ही अगोदर थांबली गेली बाहेर त्या राज्याच्या लोकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आम्ही उलट महाराष्ट्र गव्हर्मेंट याच्या मागे लागलो आहे की बांगलादेशी या राज्यातून हाकलतो आहे आणि आपण बघतायत की दिवसेंदिवस आपल्याला बघायला मिळत कि बांगलादेशी या राज्यातून शोधण्याचं काम आमचं सरकार करत आज काही गृहमंत्री अपयशी ठरत आहेत आणि म्हणूनच बांगलादेशी आणि त्यांचा वापर हा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानासाठी केला गेला त्यांना मतदानाच्या वेळेला पैसे दिले गेले असाही आरोप काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसनी वाढवलेली ती पिलावडा आहे त्यामुळे काँग्रेसने आमच्यावर आरोप करू नये आ, सर एक शेवटचा प्रश्न ज्या पद्धतीनं अजित पवार आणि शरद पवार एकत्र आहेत तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले काही खासदार तुमच्या संपर्कात अशी माहिती होती आणि आज काहींचा पक्षप्रवेश होईल अशी माहिती पूर्वीच बोललो की शिंदे साहेबांच्या काय डोक्यात असतं ते आम्हाला माहित नसतं या हाताचं ते हाताला कळत नाही तर बाकी काय करणार आहे ठीक